रोज किलो किलोने कोबी खरेदी कराल इतका जबरदस्त आणि कमी तेलाचा कोबीचा नाश्ता आज आपण तयार केलेला आहे. बनवायला अतिशय सोपा, घरच्याच साहित्यात, शिवाय मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतले आहेत एक कप तांदूळ आणि हे जाड तांदूळ आहेत. मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. अगदी रोजच्या घरगुती वापरातला तांदूळ देखील इथे वापरू शकता. तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी चोळून चोळून हा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि आता नळाखाली पण मी दोन तीन वेळा हा तांदूळ धुवून घेणार आहे. तर इथे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ हा धुवून घेतलेला आहे तांदूळ. त्यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालून हे तांदूळ जे आहेत ते आपल्याला भिजत ठेवायचे आहेत एक तासांकरता, कमीत कमी एक तास. एक तासानंतर हे तांदूळ जे आहेत ते चांगले नरम झालेले आहेत, छान फुललेले आहेत. तर ह्यातलं पाणी आपण काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ह्याला बारीक वाटून घेणार आहोत. आता तुम्हाला जर सकाळी नाश्ता तयार करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री हे तांदूळ भिजत घालून ठेवू शकता आणि दिवसा तयार करायचा असेल तर एक तास अगोदर तुम्हाला हे तांदूळ भिजत ठेवावे लागतील. तर तांदूळ आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्यामध्येच मी तीन मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं ह्यामध्ये आपण घातलेला आहे. तसंच इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडवून घेतलेला आहे. बटाटा आपण बारीक चिरून घेऊ म्हणजे मग ह्याची चांगली पेस्ट तयार होईल. आता बटाट्यामुळे हा नाश्ता जो आहे तो चांगला मुलायम तयार होतो आणि चवदारही तयार होतो. शिवाय आपली तांदळाची जी पेस्ट आहे ती घट्टसर तयार व्हायला मदत होते. आता ह्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत दही. तर मी इथे पाव कप दही घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे, तर दहीचाच वापर करून आपल्याला स्मूथ पेस्ट ह्याची तयार करायची आहे. तर इथे पाणी न वापरता ह्याची स्मूथ पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे आणि पीठ जे आहे ते घट्टच आपल्याला तयार करायचं आहे, त्यामुळे ह्यामध्ये आपण पाणी वापरलेलं नाही. जर आवश्यकता वाटली तर तुम्ही दहीचाच वापर करू शकता. तर या पद्धतीची ही स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इतकं घट्ट आपल्याला हे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सध्या बाजारात कोथिंबीर भरपूर आहे, त्यामुळे मी एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर इथे घेतलेली आहे. आणि आपला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोबीचा नाश्ता आपण तयार करणार. तर इथे मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे एक कप. तर कोबी ह्यामध्ये भरपूर वापर करायचा आहे, जेणेकरून कोबीचा फ्लेवर आपल्याला इथे मिळाला पाहिजे. तर बारीक चिरण्याऐवजी तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालू शकतो, पण किसलेल्या कोबीला जास्त पाणी सुटेल, त्यामुळे मी इथे बारीक बारीक चिरून घेतलेला आहे कोबी. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि मिसळून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार घालूया मीठ. हिंग घातलेला आहे दोन चिमूटभर, धणा पावडर घेतली आहे एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि हे सर्व मसाले आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ, मिसळून घेऊ. आता ह्या व्यतिरिक्त तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले देखील वापरू शकता, जसं की चाट मसाला, आमचूर पावडर. तर आता हे सर्व मिसळून झाल्यानंतर ह्यामध्ये मी घातलेला आहे पाव चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडाऐवजी तुम्ही इनो वापरू शकता. आणि ह्यावर मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं. लिंबूमुळे काय होतं, बेकिंग सोडा ॲक्टिव्ह होतो आणि मग आपला नाश्ता जो आहे तो छान असा जाळीदार तयार होईल. तर आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आपलं हे जे बॅटर आहे ते आता तयार झालेलं आहे आणि बॅटर बघा त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, हे घट्टच आपल्याला हवा आहे, खूप पातळ होता कामा नये. इथे मी अप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं आपण तेल घालूया. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि अप्पे पात्र पण व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला ह्यामध्ये अप्पे घालायचे आहेत. आता इथे मी एक एक चमचा पीठ जे आहे ते आप्याच्या साच्यामध्ये घातलेलं आहे. या पद्धतीने आपण हे आप्पे घालून घ्यायचे आहेत. बनवायला अतिशय सोपा हा नाश्ता आहे. मुलांच्या टिफिनला देऊ शकता, टी टाईम स्नॅक्स म्हणून तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तयार करू शकता. कोबीला नाक मुरडणारे देखील आवडीने हा कोबी खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. आता इथे मी सर्व आप्पे घालून घेतलेले आहेत. आता ह्यावर आपण झाकण ठेवायचं. गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर चांगले खरपूस आपल्याला हे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर ह्यातलं झाकण वरचं काढायचं आहे, त्यावर थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला उलट करून घ्यायचं. बघा किती मस्त क्रिस्पी हे आप्पे तयार होतात. खालची बाजू चांगली क्रिस्पी झालेली आहे. आता दुसरी बाजू देखील आपण मस्त अशी क्रिस्पी तयार करून घ्यायची. अगदी मस्त वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार असे हे आपले आप्पे जे आहेत ते छान तयार होतील. आणि पहा मस्त असे टम्म फुगलेले आहेत, बिलकुल ते बसलेले नाही आहेत. बनवायला अतिशय सोपा आणि कमी तेलाचा हा मस्त नाश्ता आपला आज तयार झालेला आहे. चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही मस्त ह्याला एन्जॉय करू शकता. इथे मी हे सर्व आप्पे तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे टम्म फुगलेले आहेत. लहान मोठे सर्वच आवडीने खातील असे हे कोबीचे आप्पे आपले तयार झालेले आहेत. मी इथे कोबीचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही वेगवेगळ्या भाज्या ह्यामध्ये घालून किंवा आवडीच्या भाज्या घालून हे आप्पे तयार करून घेऊ शकता. अगदी मस्त तयार होतात. पहा मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि आतून जाळीदार आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा मस्त असे जाळीदार हे आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.